अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, दिवाळीचा सण धामधुमीत सुरू होतोय, परंतु शेतकरी बंधूंची दिवाळी मात्र खास करून सर्वच म्हटलं तरी चालेल, द्राक्षच नाही तर टोमॅटो असेल, कांदा उत्पादक असतील किंवा सर्वच सोयाबीन उत्पादक असतील, सर्वांची दिवाळी ह्या सततच्या पावसामुळं नक्कीच फार मोठं संकट आपल्या शेतकरी बंधूंवरती आलं आहे. परंतु ह्या सर्व संकटाला घाबरून न जाता आपल्याला पुन्हा लढायचं आहे आणि त्यासाठी दिवाळीच्या सर्वच द्राक्ष बागायतदार बंधू असतील किंवा इतर शेतकरी बंधू असतील, सर्वांनाच दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. सतत असणारा पाऊस मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरमध्ये देखील पाऊस आपली पाठ सोडत नाही आहे. परंतु अशा या संकटाला घाबरून न जाता जरी आपल्याकडे 15-20 जरी बंच असले तरी ते बंचेस मोठे करून आपल्याला त्याच्यावरती लढावं लागणार आहे. जरी माल कमी असेल, टनेज कमी असेल, परंतु रेट चांगले असणार आहे आणि त्यामुळे आहे त्या परिस्थितीमध्ये आपल्याला काम करणं अत्यंत गरजेचं आहे. तरी मी सर्वच द्राक्ष बागायतदारांना कळकळीची विनंती करतोय की ह्या दिवाळीमध्ये अडचणींचा सामना करत करत आपल्याला पुढे पुढे जायचं आहे. कमी खर्चात कशा पद्धतीनं दर्जेदार द्राक्ष उत्पादन घेता येईल यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहे. जरी 15-20 जरी बंच असले तरी बंच लांबून घ्या, जीएचे स्प्रे व्यवस्थित घ्या मी सांगितलं त्याप्रमाणे, आणि जरी 10 टनाऐवजी 5-7 जरी टन उत्पन्न निघालं तरी आपले पैसे हे होणारच आहे. परंतु घाबरून न जाता आपला काम करणं गरजेचं आहे. आणि पुन्हा एकदा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी आपणा सर्वांना सुखाची, आनंदाची, भरभराटीची जावो. संकट आहेच, परंतु संकटानंतर पुन्हा चांगलं यश आपल्या सर्वांना मिळेल अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि धन्यवाद देतो. नमस्कार. पुन्हा एकदा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.